फेब्रुवारी 11 ते 15 दरम्यान, 11, 12, 13, 14, 15 फेब्रुवारी दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातले काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे.
हो.
तर गारपीट होणारे पूर्व विदर्भात. तर पूर्व विदर्भात कुठं होईल सांगतो की नंदुरबार आपलं नाही, पूर्व विदर्भामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, वर्धा, नागपूर तिकडल्या भागात होणार आहे.
हो. हो. हो.
आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, पुसद, यवतमाळ, बुलढाणा या भागात पाऊस येणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या मराठवाड्यात जर धरायचं झालं तर हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, संभाजीनगर आणि जळगाव इकडल्या भागात इथपर्यंत पावसाचं हे राहणार आहे.
हा, समजा 11 फेब्रुवारी पुढं.
हो, 11, 12, 13, 14.
साहेब आता हे गारपीट होईल का म्हणजे पाऊस राहील?
गारपीट तिकडंच होईल, कुठं पूर्व विदर्भात होईल.
हा, पूर्व विदर्भामध्ये.
म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागामध्ये.
हो ना. आता
मग तिकडे छत्तीसगड तिकडे सुद्धा होईल, मध्य प्रदेश तर खूप होणार आहे गारपीट.
हो, आता सध्या तर काही आमच्याकडे आज काही एवढं वातावरण असं म्हणजे ढगाळ नाही वाटू लागलं, पण मागील 2 दिवस ढगाळ वातावरण होतं जालना जिल्हा.
नाही, आता ना काय होईल एकदम 10 तारखेला बघा ना तुम्ही, एकदम सूर्य सुद्धा दिसणार नाही, अचानकच वातावरण चेंज.
हो का? हो.
हो, 10लाच वातावरण चेंज होईल तसं तर. आणि पण पुन्हा आणखीन एक सांगतो, 10 तारखेपासून पुन्हा काय होणार, उन्हाची तीव्रता वाढणार आहे, म्हणजे उन्हाचा पारा वाढणार आहे.
आता हा, आता सध्या जास्त ऊन तापायला लागलंय. आता आज पण खूप ऊन तापलं होतं.
आजपासून असं वाढतच जाणार आता.
हो हो. आणि साहेब जे की आता समज हे दुसरं काही नाही, पण ज्वारीच्या पिकाला आणि
आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पूर्व विदर्भ आहे ना, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या शेतकऱ्याचं नेमकं आता ना हरभरा काढणी चालू आहे, ज्वारी काढणी चालू आहे आणि गहू देखील काढणं चालू आहे.
हो हो हो.